सोलापूर शहरात ज्या M I D C मध्ये आज आग लागलेली होती सेंट्रल हँडलूम या टॉवेल कारखान्याला, त्या ठिकाणची आग दुपारी विझवण्यात आलेली होती. मात्र पुन्हा त्या ठिकाणी आतमध्ये असलेल्या एका सिलेंडरचा विस्फोट झाल्याने पुन्हा एकदा आग भडकलेली आहे अशी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. ही आग मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा लागलेली आहे. अग्निशमन विभागाचे यंत्रणा तिथं होते, परंतु त्या यंत्रणेचं एक खेदाची बाब अशी म्हणावी लागेल की त्या यंत्रणेच्या जे गाड्या असतात, अग्निशामक बंब असतात, त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये पाणी नसल्यामुळं पाणी नसल्यामुळं ती आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. कारण आपण सांगू शकतो की अग्निशामक यंत्रणा किती कुचकामी आहे सोलापूर महानगरपालिकेची यावरून आपल्याला दिसून येत आहे. आता ही लागलेली आग एका गॅसच्या विस्फोटामुळे लागलेली आहे आणि विशेष म्हणजे जेव्हा आग आटोक्यात आणलेली होती अग्निशमन यंत्रणाकडून, मात्र ती आग आटोक्यात आणल्यानंतर जे कुलिंग होणं गरजेचं आहे, जे केमिकल मारणं गरजेचं आहे, ते मारलं नसल्यामुळं पुन्हा एकदा तिथं गॅसचा विस्फोट झाल्याने आग भडकत असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे.